घड्याळात बघितलं का तुम्ही? 8 वाजलेत. नाश्ता तर दूरची गोष्ट, अजून चहासुद्धा मिळालेला नाही आणि महाराणी अजून झोपेतच आहे. उठवायला गेले तर म्हणते माझ्या नंदेला पाठवा, तीच मला उठवेल, नाहीतर मी उठणार नाही. ही काय नवीन पद्धत आहे? तुम्ही काही बोलत का नाही? सरिताताई वैतागून आपल्या नवऱ्याला प्रकाशरावांना म्हणाल्या. मी काय बोलू? जर सूनबाई काही चुकीचं बोलत असती तर मी बोललो असतो, पण ती बरोबरच म्हणते. तुझ्या मुलीलाच पाठव उठवायला. तीच उठवेल तिला, नाहीतर ती कशी उठेल? नवऱ्याचं हे बोलणं ऐकून सरिताताई डोकं धरतात. चिडचिड करत सुनेला शिव्या घालत त्या आपल्या मुलीच्या खोलीकडे निघतात, जी अजूनही गाढ झोपेत होती. सरिताताई थोड्याशा लाडाने तिला उठवत म्हणाल्या, दिव्या बाळा, उठ ना गं. जरा जाऊन तुझ्या वहिनीला बघ, माहीत नाही तिच्यावर काय भूत बसलंय. अजूनही ती महाराणी खोलीतून बाहेर आली नाहीये. पलंगावरच लोळते. म्हणते जोपर्यंत तू तिला उठवणार नाहीस तोपर्यंत ती उठणार नाही. आईचं बोलणं ऐकून दिव्या चटकन उठून बसली. काय? मी तिला उठवायला जाऊ? आई, तू काय बोलतेस हे? आता हे वहिनीचं काय नवीन नाटक? सरिताताई वैतागून म्हणाल्या. तेच तर समजत नाही गं. आता तूच जा बघ जरा काय चाललंय तिचं. सकाळ सकाळी डोकं सळसळायला लागलंय तिचं. दिव्या बडबडत वहिनीच्या माधवीच्या खोलीत गेली. माधवी आरामात बेडवर लोळत होती. माधवीच्या अंगावरचं ब्लँकेट खेचत दिव्या चिडून म्हणाली, वहिनी, ही काय पद्धत आहे? घड्याळात 8 वाजलेत आणि अजून तुम्ही उठला नाहीत. आणि मी का तुम्हाला उठवायला यावं? तुम्ही लहान बाळ आहात का? दिव्याचं बोलणं ऐकून माधवी हसत म्हणाली, नाही ताई, मी लहान बाळ नाही आणि तुमच्यासारखी समजूतदार आणि हुशारही नाही. माझं मलाच कळत नाही कधी काय करायचं. तुम्ही विसरलात का? काल मी स्पष्ट सांगितलं होतं, आजपासून जेव्हा आणि जसं तुम्ही सांगाल तसंच करेन. 8 वाजले तरी मी वाटच पाहत होते, तुम्ही केव्हा येता आणि केव्हा मला उठायला सांगता ते. आता म्हणालात ना, चला मी उठले. हे ऐकून दिव्या रागाने भडकली. वहिनी, सकाळी सकाळी हे काय नवीन नाटक? आई तर बाहेर चहासाठी डोकं उठवत आहे. पटकन उठा आणि स्वयंपाकघरात जाऊन चहा बनवा. हो ताई, मी बनवते आत्ता चहा. असं म्हणून माधवी उठली आणि स्वयंपाकघरात गेली. चहा करून सर्वांना दिला आणि नंतर स्वतः मात्र शांतपणे बसून चहा पिऊ लागली. दुसरीकडे सरिताताई सतत रागाने तिच्याकडे बघत होत्या. पुन्हा पुन्हा घड्याळात बघत होत्या. आता 9 वाजले होते आणि माधवीची अजून अंघोळही करून झाली नव्हती. नाश्ता आणि जेवण तर दूरच. सरिताताईंचा संताप वाढत चालला होता. चहा संपवून सुद्धा माधवी तशीच सोफ्यावर बसून राहिली. तेव्हा सरिताताई रागाने भडकल्या, माधवी, आज तुला काय झालंय? डोकं ठीक आहे ना तुझं? घड्याळात बघितलंस का? 9 वाजलेत. अजून कुणी नाश्ता केला नाहीये आणि तू मात्र निवांत बसली आहेस. नाश्ता कोण करणार? आणि अजून अंघोळही नाही केलीस.
सासूबाईंचं बोलणं ऐकल्यानंतर माधवी अत्यंत निरागसपणे म्हणाली, आई, मी कशी आंघोळ करू आणि नाश्ता कसा बनवू? दिव्याताईंनी अजून काहीच सांगितलेलं नाही. त्यांनी तर फक्त चहा करायला सांगितलं होतं आणि मी तो केला. हे ऐकून दिव्या आश्चर्यचकित होऊन माधवीकडे पाहत चिडून म्हणाली, वहिनी, नाश्ता बनवणं, आंघोळ करणं हे तुमचं रोजचंच काम आहे. यासाठी मी दररोज सांगावं का? तुम्हाला एवढंही कळत नाही? माधवी पुन्हा हसत म्हणाली, ताई, तुम्हाला पुन्हा पुन्हा एकच गोष्ट सांगावी लागते. तुम्ही सांगितल्याशिवाय मी एकही काम करणार नाही. जोपर्यंत तुम्ही मला सांगणार नाही तोपर्यंत मी हलणारसुद्धा नाही. आता सांगितलं तर मी नाश्ता करते. असं म्हणून माधवी तिथून निघून गेली. सरिताताई आणि दिव्या एकमेकीकडे आश्चर्याने पाहू लागल्या. त्यांना काहीच समजत नव्हतं. आज अचानक माधवीचं हे वागणं कसं बदललं? दरम्यान वर्तमानपत्र वाचत बसलेले प्रकाशराव मायलेकींची ही अवस्था पाहून मनातल्या मनात हसत होते. 8 वाजता होणारा नाश्ता अखेर 10 वाजता मिळाला. तेव्हा सरिताताईंचा संयम सुटला आणि त्या रागाने माधवीवर ओरडू लागल्या. सगळ्यांना नाश्ता दिल्यानंतर माधवी पुन्हा बसली. तेव्हा सरिताताई रागाने प्रकाशरावांच्या जवळ येऊन म्हणाल्या, हे बघा, माझी परीक्षा घेऊ नका. अशी वेळ येऊ देऊ नका की मी काही असं करून बसेन ज्यामुळे आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. मी आता या मुलीला एक क्षणसुद्धा सहन करू शकत नाही. आज सकाळपासून तिचं वागणं सहनशक्तीच्या पलीकडे गेले आणि तुम्हाला काहीच वाटत नाही. तिच्या आई वडिलांना फोन करा आणि स्पष्टपणे सांगा त्यांच्या मुलीला घेऊन जावं, उपचार करा किंवा तिला वेड्यांच्या दवाखान्यात भरती करा. मला अशी सून नको आहे. आज माझा मुलगा काही न खाता पिता घराबाहेर निघून गेला आणि ही महाराणी अजूनपर्यंत झोपून होती. लगेच तिच्या आई वडिलांना फोन करा आणि तिला माहेरी पाठवा. तेव्हा दिव्या म्हणाली, हो बाबा, आई अगदी बरोबर बोलत आहे. वहिनींच्या आई वडिलांना बोलवा आणि त्यांना पाठवून द्या. दिव्या एवढंच बोलली होती तोच माधवी पटकन प्रकाशरावांकडे वळून म्हणाली, बाबा, आता दिव्या ताईसुद्धा सांगत आहेत तर माझ्या आईबाबांना बोलवावंच लागेल. तुम्ही लगेच फोन करा. माधवीचं बोलणं ऐकून प्रकाशरावांनी तिच्या आई वडिलांना फोन करून बोलावून घेतलं. सुमारे 1 तासात माधवीचे आई वडील घाईघाईने आले. हॉलमध्ये एका बाजूला माधवीचे आई वडील बसले होते, दुसऱ्या बाजूला सरिताताई आणि दिव्या, तर एका कोपऱ्यात प्रकाशराव शांत बसले होते. टेबलाच्या कडेला माधवी गप्प उभी होती, सगळं निरखून पाहत. माधवीच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर चिंता आणि भीती स्पष्ट दिसत होती. ते मनातल्या मनात विचार करत होते, माधवीने असं काय केलं की आम्हाला इतकं अचानक बोलावलं गेलं? हॉलमध्ये एखाद्या वादळाआधीची शांतता होती. सगळ्यांच्या नजरा माधवीवर खिळल्या होत्या.
तेव्हा सरिताताई कटू आवाजात म्हणाल्या, व्याही, तुमच्या मुलीला काय शिकवून पाठवलं आहे? लग्नाला 4 महिने झालेत. आतापर्यंत सगळं सुरळीत चाललं होतं. पण आज तुमची मुलगी नको ते नाटक करत आहे. आम्ही हिचं नाटक सहन करू शकत नाही. तुम्ही तिला घेऊन जा. तिला एखाद्या मानसिक रुग्णालयात दाखल करा. मला वाटतं तिचं डोकंच फिरलं आहे. हे ऐकून माधवीची आई भरलेल्या आवाजात तिच्याकडे पाहत म्हणाली, माधवी बाळा, तुझ्या सासूबाई काय बोलत आहेत तुला समजतंय ना? तू अशी नव्हतीस. तू तर आमची सुशिक्षित, सुसंस्कारी, समजूतदार मुलगी होतीस. मग आता असं का वागत आहेस? आमचं नाक का कापत आहेस गं? असं म्हणता म्हणता तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. आईच्या डोळ्यातलं पाणी पाहून माधवी गंभीर झाली. तिने सगळ्यांना शांत करत ठाम आवाजात बोलायला सुरुवात केली, आई, तू म्हणालीस ना की तुझी मुलगी शिकलेली आणि समजूतदार आहे. पण इथं आल्यावर मला कळलं की माझ्यातले हे सगळे गुण कुठेच दिसत नाहीत. माझ्या प्रत्येक कृतीवर इथे प्रश्नचिन्ह उभं केलं जातं. जणू माझं संपूर्ण अस्तित्वच चुका, उणिवा आणि दोषांनी भरलेलं आहे. या घरात आल्यापासून रोज नव्यानं हेच जाणवतं की मी अपुरी आहे. पायापासून ते डोक्यापर्यंत फक्त दोषच दोष आहेत माझ्यात. हे बोलून माधवीने एक कटाक्ष सरिताताई आणि दिव्याकडे टाकला आणि पुन्हा शांत पण ठाम सुरात बोलू लागली. सगळे स्तब्ध होते. माधवीच्या वेदनांनी भरलेल्या शब्दांकडे सगळ्यांचं लक्ष होतं. आई, किती स्वप्न घेऊन मी या घरात वधू म्हणून आले होते. वाटलं होतं की सगळ्यांच्या मनात आपलं स्थान मिळवेन, प्रेम जिंकेन. मन लावून प्रयत्न केला मी. सकाळी 5 वाजता उठून झाडू, फरशी, भांडी, घराची स्वच्छता, नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण सगळं नीट मनापासून करत होते. पण तरीही दिव्याताईंना माझ्यात काहीच चांगलं दिसत नाही. त्यांना माझं कुठलंच काम पसंत पडत नाही. कधी एक वेळाही त्यांनी कोणत्याही कामाचं कौतुक केलं नाही. त्यांना फक्त दोष काढायचं असतं. माझ्या प्रत्येक कामात ढवळाढवळ करायची सवय आहे त्यांची. कितीदा असं झालं की मी अगदी मनापासून सुंदर चविष्ट जेवण बनवलं, पण त्यांनी मीठ कमी आहे असं कारण सांगून मुद्दाम राईचा पर्वत केला आणि म्हणाल्या, हिला तर काही येतच नाही. आणि मी जर सुदीपशी 2 मिनिट बोलले तर लगेच ओरडतात, वहिनी, दादाला ऑफिसचं काम असतं, तुम्ही त्याच्याजवळ बसून बोलत राहिलात तर त्याचं लक्ष कसं लागेल? आता सांगा ना आई, माझ्या नवऱ्यापेक्षा ताईंनाच त्याच्या कामाचं जास्त टेन्शन असतं. तू एखादी वस्तू पाठवलीस किंवा मी तू दिलेली साडी नेसली तरी त्या साडीवरही त्यांना टीका करायचीच असते.
वहिनी, तुम्हाला काही स्टाईलच करता येत नाही. थोड्या चांगल्या भारी साड्या नेसा. तुमची आई तर म्हाताऱ्या बायकांसारख्या साड्या घेतात. आता तुम्हीच सांगा आई बाबा, मी दिव्याताईंपेक्षा जास्त शिकलेली आहे, वयानेही मोठी आहे आणि जग पाहण्याचा अनुभवसुद्धा अधिक आहे. मी लहान बाळ नाही की मला काहीच कळत नाही. मी कॉलेजमध्ये शिकवत होते, चार चार बॅचेस हाताळत होते. मला काही स्टाईल माहीत नाही? मी साडी नीट नेसू शकत नाही? माझा नवरा आणि मी एकत्र बोललो तर माझ्यात अक्कल नाही? मी कोणते कपडे घालावे हेही मला ठरवता येत नाही? अशी टवाळी रोज सहन करावी लागते. मग मी मूर्ख आहे का? माधवीचा स्वर भरून आलेला होता. ती मनात साठवलेलं सगळं ओतून टाकत होती. तेवढ्यात सरिताताईंनी मध्येच आवाज चढवत विचारलं, माधवी, ही काय पद्धत आहे? तुला कळत नाही का तू तुझ्या नंदेबद्दल बोलतेस? तेव्हा माधवी त्यांच्याकडे सरळ बघत म्हणाली, खूप छान आई. तुम्ही मध्ये आलातच, पण तुम्ही एकदाही स्वतःच्या मुलीला समजावलं का? दिव्या, माधवीला लहान मुलीसारखं वागवू नकोस. ती तुझ्यापेक्षा मोठी आहे, समजूतदार आहे, तिच्यातही अक्कल आहे. पण नाही, तुम्ही उलट तिला चिथवता. मी चहा केला तर म्हणाल साखर कमी, जेवण केलं तर म्हणाल मीठ कमी. तुला माहिती आहे का आई, ही मुलगी माझ्या प्रत्येक कामात ढवळाढवळ करते आणि म्हणूनच. माधवी म्हणाली, मी स्वतः ठरवलं, आता मलाच काहीतरी करावं लागेल, नाहीतर या घरात माझी कवडीची सुद्धा किंमत उरणार नाही. जर वेळेत मी काहीच बोलले नाही तर उरलेलं आयुष्य मला टोमणे ऐकतच घालवावं लागेल. मला अक्कल नाही हे गृहीत धरून मला सगळ्यांकडून हलकं लेखलं जाईल. या लोकांना एक हुशार, स्मार्ट सून हवी होती ना? मग मीही आता तशीच बनते आहे, स्मार्ट आणि हुशार. मला काही येत नाही, मला कळत नाही असं म्हणत म्हणत मी सगळं काही दिव्याताईंवर सोपवून दिलंय. इथून पुढे त्या मला जेव्हा जे काही करायला सांगतील तेव्हाच आणि तेवढंच मी करणार, एकदम यंत्रासारखं. मी आता या घरात माझ्या मनाने एक भांडं देखील उचलणार नाही आणि याबद्दल मी कालच बाबांना सांगून ठेवलं आहे. असं म्हणत माधवीने प्रकाशरावांकडे पाहिलं तेव्हा प्रकाशराव हलकं हसले, पण सरिताताईंचा चेहरा संतापाने लाल झाला. त्या चवताळून म्हणाल्या, म्हणजे तुम्हाला सगळं माहीत होतं? आज सकाळपासून जे काही नाटक चाललंय ते तुम्ही दोघं मिळून करत आहात. तेव्हाच मला शंका आली होती. 8 वाजेपर्यंत तुम्हाला चहा मिळाला नाही तरी तुम्ही काहीही बोलला नाहीत. आता बघा विहीनबाई, तुमच्या मुलीचा कारनामा. माझ्या नवऱ्याला सुद्धा तिने आपल्या बोलण्याच्या मोहजाळात अडकवलं आहे. काम करण्याऐवजी कारणंच सांगते. हे काय चाललंय? हे ऐकून माधवीची आई उठून उभी राहिली. तिचा चेहरा कडक होता. मोठ्या आवाजात ती म्हणाली, माफ करा सरिताताई, मी खूप वेळ चिंतेत होते. माझ्या मुलीने असं काय केलं की आम्हाला इतकं अचानक बोलावलं गेलं? माझी मुलगी शिकलेली आहे, सुसंस्कृत समाजात वाढली आहे. तिला दुनियादारी माहीत आहे. पण आज तुमच्या बोलण्यातून मला माझ्या मुलीच्या कमीपणाबद्दल समजलं. जर तुमची मुलगी खूप समजूतदार आहे, तिला प्रत्येक गोष्टीचं ज्ञान आहे, प्रत्येक गोष्ट माहीत आहे, तर मग तिनेच माधवीला तुमच्या घराच्या चालीरीती, पद्धती शिकवायला हव्यात. यात चुकीचं काय आहे? तुमच्या मुलीने एका सुनेप्रमाणे घरातलं सर्व काम स्वतः करून माधवीला दाखवावं की घर चालवायचं असतं ते असं. मग माधवीसुद्धा तसंच शिकेल आणि तसंच वागेल, जसं तुमच्या मुलीने दाखवून दिलं आहे. पण सुरुवात तुमच्या मुलीने करायला हवी, माझ्या मुलीने नाही. दिव्यालाच आधी तिची पद्धत शिकवायला सांगा. माधवीच्या आईचं बोलणं संपलं आणि प्रकाशराव हसत म्हणाले, विहीणबाई, तुम्ही अगदी बरोबर बोललात. दिव्या, तुला एवढीही अक्कल नाही का? पाहुणे आले आहेत आणि तू अजून त्यांना एक ग्लास पाणीही दिलं नाहीस. तुझ्या वहिनीला सांग पाणी घेऊन यायला. बाबा, तुम्हीसुद्धा. असं म्हणत दिव्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सगळ्यांच्या नजरा आता तिच्यावर खिळल्या होत्या. दिव्याला आता स्वतःचं अस्तित्व अपमानित झाल्यासारखं वाटू लागलं. ती अश्रूंना न दाबता म्हणाली, इथून पुढे मी कोणालाही काहीही बोलणार नाही. मला काय माहीत होतं की माझ्या बोलण्यावरून असा तमाशा होईल? माझा एवढा मोठा अपमान केला जाईल सगळ्यांसमोर. तेव्हा प्रकाशराव शांत पण ठाम स्वरात म्हणाले, दिव्या बाळा, तमाशा तर तू आणि तुझ्या आईने केला आहेस. तुम्हाला सूनबाईचा अपमान करायचा होता, पण उलट तुझाच अपमान झाला. तुझ्या आईने प्लॅन केला होता सूनबाईला माहेरी पाठवायचा, पण एवढं डोकं लावायचं राहिलं की आधी विचार तरी करायचा होता सूनबाई असं का वागते. तुला वाटायचं ना की तुझी वहिनी अडाणी आहे, न समजूतदार आहे, मॉडर्न नाही, काळानुसार वागत नाही. पण आज तिने दाखवून दिलं ती किती समजूतदार आहे, किती आत्मविश्वासाने विचार मांडते आणि किती शांतपणे परिस्थिती हाताळते. नाती तेव्हाच टिकतात जेव्हा प्रत्येकजण आपापल्या मर्यादेत राहतं. दिव्या पूर्णपणे खचली होती. तिला कळेना की नणंद या नात्याची किंमत एवढी मोठी भरावी लागेल. माधवीचे आई-वडील निघून गेले आणि त्यांच्या मागोमाग दिव्याचा सगळा गर्वही. आता जर कधी माधवीच्या जेवणात काही कमी असलं, भाजीला चव नसली तरीही दिव्या काहीच बोलत नसे. त्या दिवशीनंतर घरात वातावरण पूर्णपणे बदललं होतं. जिथे एकेकाळी माधवीच्या प्रत्येक कृतीवर नजर ठेवली जायची, तिथं आता शांततेत व सावधानतेचं वातावरण निर्माण झालं होतं. दिव्या आता फारसं काही बोलत नसे. ती आपल्याच विचारात गुंतलेली राहायची. तिला आता आपली चूक जाणवू लागली होती. जणू एक आरसा तिच्यासमोर उभा राहिला होता.
माधवीकडे पाहताना तिच्या मनात अपराधाची सल जाणवायची. कधी भाजीमध्ये थोडं मीठ कमी पडलं तरी ती स्वतः त्या फोडणीवर लिंबू पिळून शांतपणे जेवण उरकायची. प्रकाशराव मात्र सगळं सावध नजरेनं पाहत होते. त्यांना वाटत होतं की ही शांतता फक्त वादाच्या धगीनंतरची राख आहे. त्यामुळे त्यांनी एक संधी साधली आणि एका संध्याकाळी माधवीजवळ बसून मोकळ्या मनानं विचारलं, "बाळा माधवी, आता थोडं बरं वाटतंय ना तुला? तुझं मन शांत आहे का?" माधवी हसली. एक संथ, समंजस हास्य. "हो बाबा, मन शांत आहे, पण थोडं खिन्नही आहे. मनात सारखं येतं की जर मी वेळेवर बोलले नसते तर माझं अस्तित्वच नष्ट झालं असतं." प्रकाशराव म्हणाले, "बाळा, प्रसंग ओळखून माणसाने बोलणं हीच मोठी अक्कल असते. आणि तू ती दाखवलीस. तुझं संयमित, स्पष्ट बोलणं मला खरंच आवडलं. फक्त दिव्या अजूनही मनाने सावरलेली नाही. तिलासुद्धा समजून घे. तू मोठी आहेस, पण तिचा हात धरून चालशील तर हे नातं खरंच सुंदर बनेल." माधवीने नम्रपणे मान हलवली. तिच्या डोळ्यात एक चमक होती, क्षमा करण्याची, नातं सांभाळण्याची. त्या रात्री दिव्याच्या खोलीबाहेर माधवी काही वेळ उभी राहिली. दरवाजावर टकटक केलं आणि आत गेली. दिव्या पलंगावर बसून केस विंचरत होती. तिच्या चेहऱ्यावर अपराधी भाव स्पष्ट दिसत होते. माधवी जवळ बसली आणि म्हणाली, "ताई, तुम्ही जे काही बोललात ते मला लागलं. पण मी तुम्हाला दोष देत नाही. कधी कधी आपण आपली भूमिका इतकी खरी समजतो की समोरच्याचं दुःख आपल्याला दिसतच नाही. तुमचं प्रेम वेगळ्या पद्धतीनं व्यक्त होत होतं कदाचित. पण मीही एकटीच सर्व सहन करत राहिले. आजच्या नंतर काहीही असो, आपण दोघी बोलून घेऊया. एकत्र सगळं जुळवून घेऊया." दिव्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती माधवीला मिठी मारून म्हणाली, "माफ करा. मी खरंच खूप चुकीचं वागले. माझं तुमच्यावर प्रेमही आहेच, पण माझ्या वागण्यात ते उमटलंच नाही." त्या मिठीत भूतकाळाची सल विसरून गेली. त्या रात्री पहिल्यांदाच त्या दोघी बहिणींप्रमाणे बोलत बसल्या. दिवस बदलले. घरातला सूर आता आनंदाचा झाला होता. दिव्या आणि माधवी आता एकमेकींची मदतनीस बनल्या होत्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या दोघींनी नाती टिकवण्यासाठी आपल्या अहंकारावर विजय मिळवला होता. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.